नमस्कार, आपण पाहता Annadata Shetkari News हे आपले यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, एकूण या वर्षीचे कापसाचे जागतिक उत्पादन कसे राहणार यासंबंधीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. लागवड क्षेत्र कमी होणार असल्याने किंवा विविध कारणाने कापूस उत्पादक देशातील कापसाचे उत्पादन घटणार असल्याचा अंदाज अमेरिकेच्या कृषी विभागाने व्यक्त केला आहे. भारत, चीन, अमेरिका, ऑस्ट्रेलिया तसेच टर्की हे प्रमुख कापूस उत्पादक देश आहे. संपलेल्या हंगामात कापसाचे उत्पादन एक हजार पाचशे एकोणपन्नास लाख गाठीचे झाले होते. येत्या हंगामातील कापसाचे उत्पादन हाती आल्यावर ते कमी होत एक हजार पाचशे आठ लाख कापूस गाठीवर पोहोचले असा अंदाज अमेरिकेच्या कृषी विभागाने व्यक्त केला आहे. यू एस डी एच्या अंदाजानुसार आता सुरू होणाऱ्या हंगामात अमेरिकेच्या कापूस लागवडीचे क्षेत्र चौदा टक्क्यांनी कमी होण्याचा अंदाज आहे. लांब धाग्याच्या कापसाची लागवड ही चोवीस टक्क्यांनी कमी राहील असा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. यंदा सुमारे सत्त्याण्णव लाख एकरावर कापसाची लागवड होण्याचा अंदाज आहे. भारताच्या तुलनेत कापूस हंगाम अमेरिकेचा लवकरच सुरू होत असतो. याचाच परिणाम भारतातील कापूस बाजारावर होतो. जोडीला कापसाच्या भावावरही होतो. अमेरिकेत कापसाच्या पेरणीला वेग आला असून कापसाची सुमारे तीस टक्के पेरणी झाल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. मागील हंगामात याच काळात तेहतीस टक्के पेरणी झाली होती. भारतात अद्याप कापसाच्या पेरणीची मागमूसही नाही. काही दिवसात कापूस पेरणीला सुरुवात होईल. मागील हंगामात अमेरिकेतील कापसाला कमी भाव मिळाला. सोयाबीन भावही कमीच होता. त्यामुळे त्यांनी कापसाचा पेरा करण्याचा लगेच निर्णय घेतला. मागील हंगामात मक्याला चांगला भाव मिळाला होता. त्यामुळे अमेरिकेतील शेतकऱ्यांनी कापूस तसेच सोयाबीन पेरणी कमी करून मक्याची पेरणी जास्त करण्याचं नियोजन केले आहे. अमेरिकेत सध्या सोयाबीनची पेरणी चोपन्न टक्क्याच्या आसपास झाली असल्याचे सांगितले जाते. मक्याची लागवड तर पासष्ट टक्क्यावर पोहोचल्याचे सांगितले जाते. अशा परिस्थितीत अमेरिकेतील तसेच कापूस उत्पादक देशातील कापसाच्या लागवडीचे क्षेत्र घटणार, पर्यायाने उत्पादन कमी होणार हे स्पष्ट आहे. चीनमधील कापूस पेरणीचा अंदाज घेता चीनमधील यांगत्सी नदी आणि पिवळ्या नदीच्या खोऱ्यात कापसाचे प्रमाण मोठ्या प्रमाणे कापसाचे मोठ्या प्रमाणात उत्पादन होते. चीनमध्ये पन्नास पॉईंट तीन दशलक्ष कापूस शेती उद्योग असून सत्याऐंशी पॉईंट तीन दशलक्ष कापूस शेतकरी आणि अर्धवेळ कामगार आहेत. चीनमधील सुमारे कापूस लागवडीचे क्षेत्र एक्केचाळीस पॉईंट ब्याऐंशी दशलक्ष एकर आहे. मागील हंगामात ते सात पॉईंट एक टक्क्यांनी कमी झाले होते. टेक्स्टाईल इन्साईटचा हा अंदाज आहे.